लेखक येणार भेटीला, सांस्कृतिक कार्यक्रम जोडीला. सकाळ महोत्सवात खरेदीचा आनंद होणार द्विगुणित. सकाळच्या पुस्तक महोत्सवात विविध प्रकाशनांच्या पुस्तकांची मेजवानी शुक्रवारपासून मिळणार आहे. सावेडीतील जॉगिंग ट्रॅकवर 4 दिवस चालणाऱ्या या महोत्सवात नामवंत लेखक वाचकांच्या भेटीला येणार आहेत. त्यांच्यासोबत संवाद साधता येईल. जोडीला सांस्कृतिक कार्यक्रमांचीही रेलचेल आहे. शुक्रवारी सकाळी 11 वाजता पालकमंत्री radhakrushnavikhe पाटील यांच्या हस्ते सकाळ पुस्तक महोत्सवाचं उद्घाटन होणार आहे. ज्येष्ठ साहित्यिक प्राध्यापक रंगनाथ पठारे, आमदार sangramjagtap, महापालिका आयुक्त यशवंत डांगे, पद्मश्री पोपटराव पवार प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. सायंकाळी 4 वाजता डॉक्टर सदानंद मोरे यांचं मराठी भाषा आणि सांस्कृतिक वारसा या विषयावर व्याख्यान होणार आहे. त्यांच्या हस्ते प्राध्यापक मोहम्मद आझम, बंगाली साहित्याचे अनुवादक विलास गीते यांचा गौरव केला जाणार आहे. आझम यांनी सुफी साहित्यात मोठं काम केलं आहे. उभयतांना साहित्यातील योगदानाबद्दल साहित्य अकादमी पुरस्कार मिळाला आहे. सायंकाळी इंडियन आयडॉल फेम अंजली व नंदिनी गायकवाड यांचा स्वरयात्रा हा सांस्कृतिक कार्यक्रम होईल. शनिवार दिनांक 22 रोजी 10:30 वाजता गोष्ट इथे संपत नाही हा आगळावेगळा कार्यक्रम आहे. सारंग भोईरकर व सारंग मांडके तो सादर करतील. त्यानंतर प्रसिद्ध साहित्यिक व्याख्याते डॉक्टर संजय कळमकर यांचा साहित्यातील गमती जमतीवर आधारित साहित्यानंद कार्यक्रमाची मेजवानी आहे. सायंकाळी प्रसिद्ध व्याख्याते गीतकार गणेश शिंदे व महागायिका सन्मिता शिंदे यांचा गोष्टीचे पुस्तक आणि पुस्तकातील गोष्ट हा अनोखा कार्यक्रम पाहायला मिळेल. सोबत गीतांचीही पर्वणी असेल. रविवार दिनांक 23 रोजीही भरगच्च कार्यक्रम आहेत. मराठी भाषा विभागाचे सचिव किरण कुलकर्णी यांची साहित्यिक प्रसाद मिरासदार मुलाखत घेणार आहेत. त्यानंतर 12:30 वाजता सकाळ प्रकाशनाचे लेखक रवींद्र कांबळे, सुमित डेंगळे, प्रकाश जाधव, सुधाकर रोहकले, डॉक्टर अर्जुन शिरसाट यांच्याशी अमृता देसाडा संवाद साधतील. त्यानंतर 3 वाजता आदित्य निघोट व भूषण पटवर्धन यांचं संवाद सत्र आहे. सायंकाळी निमंत्रितांचं कवी संमेलन माजी आमदार लहू कानडे यांच्या अध्यक्षतेखाली होईल. प्रसिद्ध कवी निवेदक अरुण म्हात्रे, शशिकांत शिंदे, डॉक्टर संजय बोरुडे, अमोल बागुल यात सहभागी होतील. सोमवार दिनांक 24 रोजी महोत्सवाचा समारोप आहे. सकाळी 11 वाजता सहाय्यक ग्रंथालय संचालक सचिन झोपुले, जिल्हा ग्रंथालय अधिकारी अविनाश येवले हे ग्रंथालय चळवळीविषयी मार्गदर्शन करतील. दुपारी 1 वाजता प्रसिद्ध लेखक देवा झिंजाड यांच्यासोबत वाचकांना संवाद साधता येईल. दुपारच्या सत्रात 3 वाजता भविष्यातील आव्हानांसाठी तरुणाईची तयारी आणि पुस्तकांचं महत्त्व या विषयावर माजी सनदी अधिकारी चाणक्य मंडळाचे अविनाश धर्माधिकारी मार्गदर्शन करणार आहेत. सायंकाळी समारोपाचं सत्र आहे. प्रसिद्ध साहित्यिक इतिहास अभ्यासक विश्वास पाटील यांचं संभाजी एक तेजस्वी योद्धा या विषयावर व्याख्यान होणार आहे. प्रतिनिधी दीपक कासवा, अहिल्यानगर.